नमस्कार. खूप दिवसांपासून रागिणीच्या बेडरूमच्या एका कोपऱ्यामध्ये एक मोबाईल पडलेला असतो. तो पौर्णिमाच्या हाताला लागतो आणि पौर्णिमा स्वतःशी बोलत असते, हा मोबाईल नेमका कोणाचा असेल आणि तो असा या कोपऱ्यामध्ये का पडला आहे? पण त्या मोबाईलची बॅटरी पूर्णपणे संपलेली असते. पौर्णिमाने आपल्या बेडरूममध्ये जात थेट त्याला आपल्या चार्जरने चार्ज करण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण तो संपूर्ण झिरो असल्यामुळे पौर्णिमाला लगेचच तो ऑन करता येईना. पण पौर्णिमाने तो चार्जला लावून ठेवलेला असतो. आता तो मोबाईल हळूहळू चार्ज होत असतो. पौर्णिमाच्या मनात एक वेगळीच उत्सुकता असते की हा मोबाईल नेमका कोणाचा असेल, पण इतक्या दिवसात कुणीच माझा मोबाईल हरवला आहे असं म्हटलं नाही. याचा अर्थ हा मोबाईल घरातला कोणत्याच व्यक्तीचा नसणार आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणीला एक महत्त्वाचा कॉल आलेला असतो. रागिणी त्या कॉलवर बोलत असते. समोरून तो व्यक्ती म्हणत असतो, रागिणी मॅडम काय चाललंय तुमचं? अशाच पद्धतीने वागणार असाल तर मला तुमच्या विरोधात कारवाई करावी लागेल. त्यावर रागिणी म्हणत असते, म्हणजे काय करणार काय तुम्ही? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो,
तुमच्यावर विश्वास ठेवून तुमचं काम केलं मी.
पण अजूनही मला त्या कामाचा मोबदला मिळाला नाहीये. त्यावर रागिणी म्हणत असते, मोबदला मिळाला नाहीये असं होऊच शकत नाही, कारण मी कोणत्याच कामाचा मोबदला बाकी ठेवत नाही. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अच्छा म्हणजे तुम्हाला हे म्हणायचं आहे का मी खोटं बोलतोय? त्यावर रागिणी म्हणत असते, मला असं म्हणायचं नाहीये, पण आता अशा अचानक वेळी तुम्ही फोन करून जर मोबदला मागणार असाल तर मी वेडी नाहीये तुम्हाला मोबदला द्यायला. आता सगळं शांत आहे तर शांत राहू दे, उगाचच खवळून काढू नका. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मी तुम्हाला शेवटचं विचारतोय, तुम्ही माझा मोबदला देणार आहात का? त्यावर रागिणी म्हणत असते, नाही. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, ठीक आहे, तर मी आत्ताच्या आत्ता पोलिसात जातो आणि पोलिसांना सांगतो त्या दिवशी अभिजित चौथ्या माळ्यावरून खाली पडला होता, त्यावेळेला तो जिवंत होता, पण तुम्ही स्वतःच्या हाताने स्वतःच्या मुलाला मारलंय आणि ते मी पाहिलंय. त्यावर रागिणी म्हणत असते, ए, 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 डोकं फिरले का तुझं? काय बोलतोयस तू हे? असं बोलून तुला कळतंय का तू मला नाही तर स्वतःला सुद्धा अडकवतोयस. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मला माझ्या आयुष्याची पर्वा नाहीये, तुझ्यासारख्या बाईला जर शिक्षा मिळवून दिली ना तर मला ते पुण्याचं काम वाटेल. आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, बोल बोल, तुला काय हवंय ते बोल. आणि अशातच आपण पाहतोय तो व्यक्ती म्हणत असतो, माझे उरलेले पैसे दहा लाख रुपये. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, अरे छोटी अमाऊंट आहे का ही, लगेचच काढून तुझ्या हातात दिली, खूप मोठी अमाऊंट आहे आणि एवढी अमाऊंट सध्या मी कुठूनही काढू शकत नाही.
त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मी तुला चार टप्प्यात ही अमाऊंट मागतोय, आत्ता अडीच लाख दे, काही दिवसांनी अडीच दे आणि काही दिवसांनी अडीच आणि मग शेवटचा हप्ता अडीच. त्यावर त्या व्यक्तीने फोन ठेवताच रागिणीला खूपच टेन्शन आलेलं असतं. कसं आणि काय करायचं, कुठून पैसा आणायचा? या व्यक्तीला पैसा देणं तर गरजेचं आहे, नाहीतर हा चार चौघात नाही तर चक्क पोलिसात माझी लाच काढणार आहे आणि त्यानंतर पोलीस मला फरफटत तुरुंगात टाकतील. इकडे आपण पाहतोय
पौर्णिमाला रागिणीच्या बेडरूममध्ये कोपऱ्यामध्ये सापडलेला मोबाईल आता फुल चार्ज झालेला असतो आणि लगेचच आता तो मोबाईल ऑन करताच त्यावर डिस्प्लेवर यशपालचा फोटो असतो आणि तो फोटो पाहून आता पौर्णिमा स्वतःशी बोलत असते, अच्छा म्हणजे हा फोन त्या यशपाल मामांचा आहे. आणि लगेचच आता पौर्णिमाने तो फोन अनलॉक केलेला असतो आणि त्या फोनमध्ये चक्क असं काहीतरी पौर्णिमाने पाहिलेलं असतं की जे पाहून पौर्णिमाच्या पायाखालची जमीन सरकते. पौर्णिमा पूर्णपणे हादरते आणि लगेचच आता रागिणी नक्की काय बाई आहे हे पौर्णिमा समोर आलेलं असतं आणि पौर्णिमा स्वतःशी बोलत असते, या बाईला आत्तापर्यंत आई आई अशी हाक मारली,
पण या बाईने माझं कुंकू पुसलं आहे, या बाईला तर मी शिक्षा करणारच. आणि अशातच आपण पाहतोय आता तो व्हिडिओ थेट पौर्णिमाने रागिणीच्या मोबाईलवर पाठवलेला असतो आणि स्वतःच्या मोबाईलवर पाठवून घेत भूमीलाही पाठवलेला असतो. इकडे रागिणीच्या मोबाईलवर आलेला तो व्हिडिओ पाहून रागिणी स्वतःशी बोलत असते, म्हणजे या यशपालकडे माझा तो व्हिडिओ आहे, मी अभिजितला मारताना आणि अभिजितला मारतानाचा व्हिडिओ त्याने मला आत्ता पाठवला आहे. या यशपालला नक्की काय सिद्ध करायचं आहे? आणि लगेचच आपण पाहतोय रागिणीने आता यशपालच्या मोबाईलवर कॉल केलेला असतो, पण तो मोबाईल पौर्णिमाच्या हातात असल्यामुळे आता पौर्णिमा स्वतःशी बोलत असते, नक्कीच रागिणीची झोप उडाली असणार आहे, म्हणूनच ती यशपालने तो व्हिडिओ पाठवला आहे असं समजून कॉल करत आहे. पौर्णिमा लगेचच आता तो कॉल कट करते. यशपालने कॉल कट केला आहे असं रागिणीला वाटतं आणि लगेचच रागिणी म्हणत असते, यशपाल तू ही मस्ती माझ्याबरोबर करू नको, तू माझ्याबरोबर अशा पद्धतीने वागलास ना तर तुलाही संपवायला मी कमी करणार नाही. आणि अशातच आता भूमीच्याही मोबाईलवर तो व्हिडिओ आल्यावर भूमी लगेचच आता रागिणीला आवाज देते, आत्या खाली या. आता अचानकपणे भूमीचा आवाज आल्यामुळे लगेचच रागिणी वरडा म्हणत असते, काय काय भूमी, काय झालंय काय आणि कितक्या मोठ्याने कोंबलतेस तू? त्यावर भूमी म्हणत असते, आत्या आज तुमची रवानगी नाय तुरुंगात झाली तर नावाची मी भूमी आकाश महाजन नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणी म्हणत असते, काय ग, काय तुझं पण डोकं फिरलं की काय? त्यावर भूमी म्हणत असते, माझं डोकं फिरलं नाहीये तर माझं डोकं आता ठिकाणावर आलंय. तुमच्यासारखी नालायक आई या जगात दुसरी कोणच नसणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, तोंडाने बोलतेस ना तू, शब्द नीट वापर, नीट उच्चार, नाहीतर माझं तोंड सुटलं ना तर मी काय बोलेन सांगता येत नाही.
आता इतक्यात
तिकडून पौर्णिमा आणि इकडून भूमी या दोघांनी मिळून रागिणीला फरफटत खाली आणलेलं असतं. रागिणी म्हणत असते, सोडा, माझ्याशी अशा पद्धतीने वागू नका, तुम्हाला खूप भारी पडेल. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, ए नालायक बाई, आत्तापर्यंत तुला आई आई अशी हाक मारली, पण तूच माझ्या नवऱ्याला मारलंस. त्यावर पौर्णिमाला थेट काय म्हणायचं असतं हे रागिणीला कळत नाहीये असं रागिणी दाखवते. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, नालायक बाई, तुझ्या मोबाईलवर पाठवलेला व्हिडिओ यशपाल मामाने नाही तर मी पाठवला आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, होऊच शकत नाही. त्यावर रागिणीला थेट आता पौर्णिमा आपल्या हातातील यशपाल मामाचा नंबर आणि फोन दाखवते. त्यावर रागिणी एकदम चाट पडते. त्यावर भुई म्हणत असते, पौर्णिमा काळजी करू नकोस तू, या नालायक बाईला आपण आजच्या आज पोलिसात द्यायची आणि हिची चांगलीच खाल उधडेपर्यंत हिला मारायला सांगायचं. त्यावर आता रागिणी म्हणत असते, असं काही करू नका, चुकून माझ्याकडून काहीतरी घडलं असेल, पण त्याची शिक्षा इतकी महागडी देऊ नका. त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, मी तुझ्यासारख्या बाईला तर कधीच माफ करू शकत नाही, इतके दिवस मी माझ्या अभिजित शिवाय राहत होते. त्यावर पौर्णिमाला आता रागिणी म्हणत असते, पण तुझा अभिजित आता परत आलाय ना. त्यावर आता रागिणीला भूमी म्हणत असते, अय रागिणी, जास्त शहाणपणा करू नको, तरीही तुला शिक्षा होणारच आहे, कारण तुझ्यासारख्या नालायक बाईला आता जगात राहणं अजिबातच शक्य नाहीये. आणि लगेचच आता भूमीने इन्स्पेक्टर साहेबांना कॉल करून सगळं काही सांगितलेलं असतं. इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, भूमी मॅडम काळजी करू नका, या बाईला आजच्या आज नाही फोडून तुडवून काढली ना तर नावाचे आम्ही इन्स्पेक्टर नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, लवकरात लवकर या रागिणीचा बंदोबस्त झाला पाहिजे की नाही, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.